त्यांना म्हणतं की जर तुमच्या घरामध्ये दोन दिवसाहून जास्त पाणी असेल तर तुम्ही आम्ही तुम्हाला पाच हजार रुपये देऊ. जर कोणाचं एक हेक्टरचं जमीन शेत जमीन पाण्याखाली गेली असेल तर सरकार म्हणतं आठ हजार पाचशे रुपये देऊ. जर कोणाचं जनावर असेल, दुधाळ जनावर असेल तर चार हजार पाचशे रुपये सरकार देणार म्हणतंय. आणि बांधकाम ओढकामातलं जनावर असेल तर त्यांना दोन हजार रुपये हे सरकार मोबदला देते. आता तुम्ही हा मोबदला बघा, पाच हजार रुपये ज्या लोकांचे दोन दिवसापेक्षा जास्त पाण्यामध्ये घर आहे, पाच हजार रुपये पुरेत का आपल्याला? पाच हजार रुपयामध्ये एका कुटुंबाचं भागणार आहे का? दुसऱ्या बाजूला एक हेक्टर ज्याची जमीन आहे, एक हेक्टर ज्याची जमीन आहे त्याला आठ हजार पाचशे रुपये देतात. तो शेतकरी आहे, मालक आहे त्या जागेचा, भिकारी नाही आहे भारत सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा, की तुम्ही त्याच्या तोंडावरती आठ हजार पाचशे अपमानासारखे फेकून मारताय. तुम्ही याच ठिकाणी पंजाब सरकारचा नियम बघा. पंजाब सरकार ठामपणे म्हणतीये की ज्या माणसाचं एक हेक्टर पर्यंतचं शेत जमीन पाण्याखाली आहे त्याला ऐंशी हजार रुपये पंजाबची सरकार देते. आणि आपल्याला किती देतात? आठ हजार पाचशे. जास्त भांडलो तर दहा हजारापर्यंत आकडा जातो. आणि ही परिस्थिती समजून घ्या मित्रांनो. सरकार आपल्याला म्हणतो तिजोरी खाली आहे, तिजोरी खाली आहे, तिजोरी खाली आहे तर मग MUMBAI पासून नागपूर पर्यंत आणि हातकणंगलेपासून धुळ्यापर्यंत देवेंद्र फडणवीसांच्या तोंडाचे बॅनर्स कुठल्या पैशांना लावले ते आम्हाला एकदा सांगून टाका. एका बाजूला म्हणायचं की सरकारची तिजोरी खाली आहे, एका बाजूला म्हणायचं की सरकारकडे पैसे नाहीयेत, आणि गावागावात गल्ल्या गल्ल्यामध्ये देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ बॅनर लावून ठेवायचे. हे सरकारचे पैसे नाहीयेत, सरकारच्या बापाचे पैसे नाहीयेत, हे आपले पैसे आहेत आणि ते खर्च झाले पाहिजे तर आपल्या विकास कामावरती, ते खर्च झाले पाहिजे तर आपल्या पाठ राखण्यासाठी, ते खर्च झाले पाहिजे तर पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी. आणि म्हणून परत एकदा मी तुम्हाला ठामपणे एवढीच विनंती करतोय की आपल्याला पूरग्रस्तांच्या मागे ठामपणे उभं राहायचं. आणि हेच करत असताना मित्रांनो अजून एक समजून घ्या की मदत देत असताना बाळासाहेब आंबेडकर जेव्हा अकोल्याचे खासदार होते तेव्हा ह्याच्यात पण त्यांनी एक अकोला पॅटर्न निर्माण केला होता. बाळासाहेबांनी एक पॅटर्न जो निर्माण केला होता, अठ्ठ्याण्णव सालीचा पॅटर्न होता. तेव्हा तेव्हाच्या साली त्यांनी कलेक्टरला सांगितलं होतं की ज्यांचा ज्यांचा पुरामध्ये नुकसान होतंय तातडीने त्यांना तिकडच्या हातामध्ये पाच हजार रुपये देणं आणि पंचनामा झाल्यानंतर त्याचे बाकीचे पैसे देणे.
पण तो अठ्ठ्याण्णवची गोष्ट होती. आणि म्हणून आज तीच धरती, त्याच धर्तीवरती हीच बाळासाहेबांची योजना घेऊन आपण ही मागणी करतोय की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना ताबडतोब त्यांच्या हातामध्ये पंधरा हजार रुपये इकडच्या कलेक्टर साहेबांनी दिले पाहिजेत आणि पंचनामा दिल्यानंतर पंचनामानुसार नुकसान जे झाले त्याचे बाकीचे पैसे दिले पाहिजेत. पण ही योजना तातडीने इकडे चालू केली पाहिजे. आणि मी वंचित बहुजन आघाडीच्या बीडच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर ही मोहीम घेऊन कलेक्टरांकडे जाऊया आणि ही मोहीम राबवून घ्यायला कलेक्टरांवरती प्रेशर टाकूया. आणि दुसऱ्या बाजूला इकडे अजून एक मोठा प्रॉब्लेम झालाय. आपल्या भागामध्ये सावकारी, प्रायव्हेट फायनान्स, मनी लेंडर यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना पैसे दिले आणि आता शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे जो नुकसान झाले त्याच्यानंतर हे वसुलीसाठी येणार आहे. मी या सावकारांना, फायनान्सवाल्यांना एक आवाहन करतो की आता माणुसकी दाखवायची वेळ आली आहे, तुम्ही कृपया करून माणुसकी दाखवा. पूरग्रस्तांची हालत खराब झालेली आहे, अतिवृष्टीची परिस्थिती आहे, लोकांचं बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये फायनान्सवाल्यांनी आणि सावकारांनी वसुली करताना किंवा वसुली थांबवावी आणि ह्या लोकांचं पूर्ण कर्ज माफी करावी असं मी त्यांना सांगतो. आणि आतापर्यंत केलेलं हे आव्हान होतं, याच्या पुढे धमकी समजायची असेल तर धमकी समजा, पण जर हे फायनान्सवाले सावकार या परिस्थितीमध्ये आपल्या गावामध्ये घुसले वसुली करायला तर ते गावाच्या बाहेर पडणार नाहीत, एवढं मी तुम्हाला नक्की सांगतो. आणि या परिस्थितीमध्ये या परिस्थितीमध्ये पूर काय होतो, पुराची एवढी परिस्थिती काय येते हे पण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आणि पुराची एवढी परिस्थिती काय येते ह्याचा जर आपण शोध घेतला तर आपल्याला त्याच्यावरती एकच उत्तर मिळतं, आपल्याला त्याच्यावरती एकच उत्तर मिळतं की पाटबंधारे डिपार्टमेंट, इरिगेशन डिपार्टमेंट. सोपा सोपा विषय. ठिकठिकाणी छोटे धरणं बांधले असते, ठिकठिकाणी छोटे पाटबंधारे बांधले असते, ठिकठिकाणी छोटे बंधारे बांधले असते.
तर ही पुराची परिस्थिती टाळली असती. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पाणी जोड प्रकल्पामध्ये सुद्धा मांडणी केली होती की एक मोठा नदीजोड प्रकल्प याच्यापेक्षा ठिकठिकाणी कॅनॉलची सिस्टम, ठिकठिकाणी बंधाऱ्यांची सिस्टम, ठिकठिकाणी छोटे पाटबंधारे उभे केले असते तर आज ही पुराची परिस्थिती आली नसती. प्रत्येक ठिकाणी पाणी तिकडच्या तिकडे झिरपलं असतं, तिकडच्या शेतकऱ्यांचा पण प्रश्न मिटला असता, दुष्काळाचा पण प्रश्न मिटला असता आणि या पुराची परिस्थिती पण नसती आली. पण पण इरिगेशन डिपार्टमेंटचं बघितलं, पाटबंधारे डिपार्टमेंटचं बघितलं तर त्यांचं एक सोपं गणित आहे की छोटे छोटे बंधारे बांधून जितके पैसे कमवता येतात त्याच्याहून खूप जास्त पैसे एक मोठं धरण बांधून कमवता येतात. आणि मग महाराष्ट्रामध्ये तीन चार ठिकाणी जर मोठी मोठी धरणं टाकली नसती तर मग जाणत्या राजांनी महाराष्ट्राचं पाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये कसं फिरवलं असतं, हा पण आपल्या सर्वांना प्रश्न पडला पाहिजे. आणि आपण या पाटबंधारे डिपार्टमेंटचं बोलतो तर त्याच्याबद्दल एक समजून घेतलं पाहिजे, त्याच्यामधनं बरंच करप्शन येतं, रेती माफिया येते, वाळू माफिया येते, पाणी फिरवलं जातं आणि खास करून साखर कारखानदारांसाठी आणि जिथे जिथे ऊसाची शेती होते तिथे दुष्काळी भागातलं पाणी फिरवलं जातं आणि त्याच्या ते पाणी फिरवल्यामुळे पण आपल्याला अर्ध्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची परिस्थिती आणि अर्ध्या महाराष्ट्रामध्ये पुराची परिस्थिती हे दिसते. आणि तुम्ही या पाटबंधारे डिपार्टमेंटचा इतिहास बघितला तर ते एकाच कुटुंबाकडे होतं. पहिले पदमसिंग पाटीलकडे होतं, पदमसिंह पाटलांकडे होतं, मग त्याच्यानंतर ते शरद पवारांकडे आलं आणि मग कितीतरी वर्ष ते अजितदादांकडे आलं. आणि अजितदादांनी त्याच्यामध्ये जो करप्शन केलंय, अजितदादांनी सिंचन घोटाळा जो केलाय तो वाचवण्यासाठीच तर सकाळी सहा वाजताची शपथ झाली मित्रांनो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच आवाहन करतो की पुराची परिस्थिती बिकट आहे, लोकांचं बरंच नुकसान झालंय, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालंय. जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तातडीने मदतीला धावून जावा एवढी आपल्याला विनंती करतो. आणि हेच बोलत असताना मला अजून एका विषयाकडे यायचंय, एक खूप महत्वाचा विषय. आणि मला माहितीये, मला आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये यायला बराच वेळ झाला, पण एक दीड वर्षापासून ह्या विषयावरनं आपला तालुका, आपला जिल्हा जळतोय, तो म्हणजे मराठा आरक्षणाचा विषय. मित्रांनो, आज एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक मराठा वर्ग आरक्षणाच्या मागणी करतोय, गरीब मराठा आरक्षण मागतोय.
आणि त्यांना आरक्षण मिळायला पण पाहिजे, कारण मराठा समाजामधला एक खूप मोठा वर्ग हा गरीब आहे आणि त्यांना मराठा समाजाच्या नेत्यांनीच त्यांच्या समाजाला वंचित ठेवलेले आज ही परिस्थिती दिसते. आणि पण जेव्हा आम्ही हे म्हणतो की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, तेव्हा आमची ही पण तितकीच ठाम मागणी आणि भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ते पन्नास टक्क्याच्या वर, कारण OBCचं ताट आणि मराठ्यांचं ताट हे कोणत्याही परिस्थितीत वेगळं राहिलं पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण दिलं तर ते OBCच्या ताटात मिळणार. पण मला मराठा, जे युवा मराठा आहेत, जे तरुण मराठा आहेत, जे आंदोलन करतायत, जे जरांगे पाटील साहेबांच्या मागे उभे आहेत, जे कोणत्याही प्रस्थापित नेत्याच्या मागे उभे नाहीत, जे जरांगे पाटील साहेबांच्या मागे उभे आहेत, त्या युवांना मला दोन तीन प्रश्न विचारायचे आणि त्यांच्याशी एक छोटासा संवाद साधायचा की मित्रांनो, आपण परिस्थिती समजून घ्या, आपण कोणत्या परिस्थितीमध्ये कसे कोणामुळे अडकलोय ह्याचा एकदा तपास करून घ्या आणि आपली भूमिका काय असते आणि आपण भाष्य काय करतो ह्याच्यावर पण एकदा विचार करा. आता आपण MUMBAI चं जर आरक्षण बघितलं, MUMBAI चे जर आपण आताची जरांगे पाटील साहेबांचं जे आंदोलन झालं त्यातले आपण फुटेजेस आणि फोटो बघितले तर त्याच्यामध्ये काही प्रामुख्याचे बोर्ड होते जे मला आपल्या सर्वांसमोर मांडायचे. एक पोरगा बोर्ड पकडून उभा होता की महाराष्ट्राचा सात बा सात बारा आमच्या बापाच्या नावावर आम्हाला आरक्षण मिळवण्यापासून कोण थांबवणार. दुसरा अजून पोरगा बोर्ड पकडून उभा होता की आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील. आता मित्रा, तू सोपा विचार कर, तू फक्त विचार कर, जर सात बारा तुमच्या बापावर असेल अख्ख्या राज्याचा आणि तुमची बरोबरी करायला सात पिढ्या जाणार असतील तर तुम्ही कोणत्या तोंडाने आरक्षण मागता ह्याचा विचार करा ना. पण ऐका, मुद्दा समजून घ्या, या तरुणांना, या युवकांना त्यांच्या समाजाच्या नेत्यांनी फसवलंय, भरकटवलंय, ही परिस्थिती आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आपल्याच बीडची परिस्थिती घ्या, शिक्षण संस्था कोणाच्या आहेत? साखर कारखाने कोणाचे? वरती जाऊ नांदेडला, शिक्षण संस्था कोणाच्या? साखर कारखाने कोणाचे? खाली या लातूरला जाऊ, शिक्षण संस्था कोणाच्या? साखर कारखाने. आता ह्या शिक्षण संस्थाच्या मराठ्यांनी, या साखर कारखान्यांच्या मराठ्यांनी त्यांच्या समाजातल्या कष्टकरी, शेतकरी, गरीब पोरांना वंचित ठेवले, ही परिस्थिती आपण सर्वांनी ठामपणे समजून घेतली पाहिजे.
आणि आरक्षणाबद्दलच बोलत असताना आम्ही आरक्षणाबद्दल भूमिका नेहमी स्पष्ट केली. आम्ही आरक्षणाबद्दल भूमिका नेहमी स्पष्ट केली आहे की वंचित मराठ्यांना, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे, पण ते OBC च्या ताटातनं नाही. पण ह्याच्याहून महत्वाचा एक मुद्दा या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये उपस्थित होणाऱ्या मित्रांनो, आपण याची काळजी घेतली पाहिजे. आता तुम्हाला वाटेल की मी लय लांबचं बोलतोय, पण मुद्दा तुमच्यासाठी सोपा करून जोडतोय. आपल्या पैकी किती लोकांचे ओळखीचे नातेवाईक हे अमेरिकेमध्ये आहेत? हात वर करून दाखवा. ओळखीचे कोणाचेच नाही. जर तुम्ही अमेरिकेला अप्लाय करायला गेलात तर अमेरिकेला एक व्हिसा मिळतो, एच वन बी नावाचा व्हिसा. एच वन बी व्हिसावरनं आपल्याला अमेरिकेत नोकरीसाठी, शिक्षणासाठी जायला मिळतं. आता प्रॉब्लेम असा झालाय की आपले जे शेट आहेत आणि अमेरिकेचे ते तात्या आहेत. आपले शेट कोण आणि अमेरिकेचे तात्या कोण, यांचं जरा वाजलंय. सोपं करून सांगायचं तर यांचं जरासं वाजलंय. आणि यांचं वाजल्यामुळे पुढच्या वर्षीपासून तात्या ट्रम्प हा एच वन बी व्हिसा बंद करणार आहे. आता एच वन बी व्हिसा बंद केला की तिकडे असलेल्या भारतीयांचं काय होणार आहे? ढुंगणावर लात, परत भारतात सरळ सरळ. मग आता हे भारतात आले की आपल्या शेठ यांच्यासाठी नोकरी, शिक्षण, आरोग्य, रोजगार कुठनं उपलब्ध करून देणार आहेत? कुठनं उपलब्ध करून देणार आहेत? माहिती आहे कोणाला कुठनं उपलब्ध करून देतील? हे उपलब्ध करणार आहेत आपलं आरक्षण बंद करून. आपलं आरक्षण बंद करून ज्या नोकऱ्या राहतात, आपलं शिक्षणातलं आरक्षण बंद करून ज्या सीट्स राहतात त्या ह्या एन आर आयना द्यायचा प्रकार इकडचा मोदींनी ठरवलेला आहे आणि त्यालाच हातभार घालणाऱ्या इकडचा प्रत्येक राजकीय पक्ष त्याच्यामध्ये उभा आहे. मित्रांनो, दोन आठवड्यापूर्वी सुप्रियाताईंचं वक्तव्य ऐकलं असेल तुम्ही की जातीचं आरक्षण बंद करून आर्थिक निकषावरती आरक्षण चालू करा. आता मला एक गोष्ट कळत नाही की शरद पवारांच्या कुटुंबामध्ये कोणत्या माणसाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळणार आहे? पण भाजप असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, हे दोन्ही पक्ष एकत्र येऊन आपले जाती आधारित आरक्षण रद्द करणार आहेत आणि आपल्याला कोणत्याही परिस्थितीत त्याचा विरोध करायचा मित्रांनो, हे लक्षात ठेवा. कारण तुम्ही बघितलं असेल आता एक वारं व्हायला लागले, आरक्षण कशाला पाहिजे, आरक्षण कोणाला पाहिजे. आणि तुम्ही सोशल मीडियावरती बघितलं असाल, चौकात बघितलं असेल, तोंडावरती बोलायला लागलेत आता आपल्याला की आरक्षण कोणाला लागतं? ज्यांना डोकं नसतं त्यांना. अजून काय बोलतात आपल्याला? आरक्षणवरती पळणारे किडे, फुकटे, बिमटे, निळी कबूतर, लायकी नसणारी लोक. मित्रांनो, आता वेळ आणून दाखवली आहे की या हरामखोरांना दाखवायची की इकडच्या आंबेडकरवाद्यांची लायकी काय. आणि जी लोक म्हणतात जी लोक म्हणतात आरक्षण बंद केलं पाहिजे, त्यांच्यासाठी मी नुसता माझ्या आजचा दिवसाचा घटनाक्रम सांगतो. इथे यायच्या आधी मी कर्जत जामखेडमध्ये होतो. जामखेडमध्ये एक आदिवासी महिला होती जिची मयत झाली होती. तिकडच्या गावकऱ्यांनी, प्रस्थापित गावकऱ्यांनी त्यांच्या गावातल्या स्मशानीमध्ये त्या आदिवासी महिलेला चिता सुद्धा देऊ दिली नाही. दोन ते तीन दिवस घेऊन त्या महिलेची बॉडी घेऊन वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत होते की आम्हाला या महिलेला चिता देऊ द्या. इतकी बिकट परिस्थिती आहे अजून. आज इकडे यायच्या आधी जास्त लांब नाही, बीडमध्ये शिवसेनेच्या युवक अध्यक्षांनी एका वाल्मिकी समाजाच्या पोराचा मर्डर केला आणि अख्खं पोलीस प्रशासन त्या शिवसेनेच्या युवक अध्यक्षाला वाचवण्याच्या मागे. ही परिस्थिती आज पण आहे. आणि म्हणून जेव्हा कोणतरी हरामखोर आपल्याला विचारतो काय अजून किती वर्ष आरक्षण पाहिजे, छाती ठोकपणे त्याला म्हणा की हरामखोरा, जोपर्यंत तुमचा जातीवाद बंद होत नाही तोपर्यंत आम्ही आरक्षण तर नसतो सोडत. तेरे को जो उखाडना है उखाड. आणि म्हणून जाता जाता मी आपल्या सर्वांसमोर एवढंच म्हणणार आहे की या येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना एकत्र येऊन लढायचंय, आरक्षण टिकवून ठेवण्यासाठी लढायचंय, आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी लढायचंय आणि आजपर्यंत आपण जे कमवलंय ते टिकवून ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी पण लढायचंय. तुम्ही माझ्या बरोबर असाल की नसाल, मी एकटा असेल, मला फरक नाही पडत. या आरक्षण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलंय ते आरक्षण टिकवण्याच्या लढाईमध्ये मी आहे. तुम्ही माझ्या बरोबर आहात की नाही? तुम्ही माझ्या बरोबर आहात की नाही? आणि ही लढाई शेवटपर्यंत लढायची आहे. आणि या लढाईमध्ये आपला एकच नेता आहे. आपला नेता कोण? आपला नेता कोण? आणि आपला पक्ष.